नमस्कार. आता प्रतिमाला सायलीचा फोन येतो आणि सायलीला ती विचारते, काय गं सायली, सगळं ठीक आहे ना? सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, इकडे काहीच ठीक नाही आहे, सगळं बिघडलं आहे, वातावरण सगळं विचित्र झालं आहे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, का, कशामुळे? तेव्हा सायली म्हणते, या तन्वीमुळे, या प्रियामुळे तिने ना सगळं वातावरण बिघडवून ठेवलं आहे. नेहमीच घरातलं वातावरण ती छान ठेवतच नाही, काही नाही तर काही कुरापती काढून ती भांडणं लावण्याचा प्रयत्न करते. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय करावं या मुलीचं तेच समजत नाही. काळजी करू नकोस, मी तिला समजावते. आता फोन ठेवल्यावर रविराज म्हणतो, काय बोलत होती ग ती? तेव्हा प्रतिमा म्हणते, अहो काय, तिकडे तन्वीने आपल्या चुका करायच्या आणि सायलीने सावरून घ्यायचं. अहो सुभेदारांच्या दोन सुना, पण प्रत्येक वेळी घरात राबते ती एकटीच सायली, आणि सायलीने सगळं घरातलं करायचं आणि या तन्वीने काही नाही करायचं. तन्वी ना उगाच भांडणं काढत असते घरामध्ये आणि सायलीला नको नको ते बोलत असते. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, प्रतिमा तुला काय वाटतं ग, प्रत्येक वेळी आपली तन्वीच चुकते का? आणि तू प्रत्येक वेळी त्या सायलीची बाजू का घेतेस ग? तुला तिचा एवढा पुळका का येतो? आपली मुलगी तर तन्वी आहे आणि तुझा त्या सायलीवर एवढा आंधळा विश्वास आहे, ती काय बोलेल त्यावर तू लगेच विश्वास ठेवतेस. अगं जरा कधीतरी तन्वीचा विचार कर, तिला काय वाटत असेल याचा विचार कर. अगं तन्वी पण कामं करतच असेल ना, तुला काय माहीत ही सायली तुझे कान भरत असेल. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, नाही हं रविराज, सायली असं कधीच करणार नाही आणि कोणास ठाऊक का, पण माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे. सायली कधीच कोणाला दुःखात बघू शकत नाही, सायली क-, कोण, कधीच कोणाला उगाच त्रास देणाऱ्यातली मुलगी नाहीये. तेव्हा रविराज म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, तन्वी दुसऱ्यांना त्रास देते, तन्वी चुकीची आहे, तन्वी वाया गेलेली मुलगी आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही मी तसं बोललेच नाही रविराज. तेव्हा रविराज तिच्यावर ओरडतो, प्रतिमा तुझ्या बोलण्याचा अर्थ तोच होतो. आता प्रतिमा म्हणते, अहो मग तिने आता सुभेदारांची सून झाली आहे, मग तिने कसं वागलं पाहिजे, एवढे पण साधे मॅनर्स नाही का तिला? आता रविराजला राग येतो, कारण ही प्रतिमा सायलीचं कौतुक करते आणि आपल्या मुलीला नको नको ते बोलते, म्हणून रविराज प्रतिमावर हात उचलतो आणि म्हणतो, प्रतिमा बा झाला, खूप झाला, आता सायलीचं कौतुक करणं बंद कर, तिची वकील आहेस का तू, तिची वकिलीगिरी करतेस माझ्यासमोर. तेव्हा प्रतिमाला राग येतो, प्रतिमा रागाने तिथून निघून जाते, कारण रविराजने तिच्यावर हात उचललेला असतो. आता प्रतिमा रूममध्ये जाऊन एकटी रडत असते आणि म्हणत असते, खरंच सायली ना, सायलीसारखी मुलगी कधीच कुठे शोधून सापडणार नाही आणि तिच्या विरोधा विरुद्ध ही तन्वी आहे. जेवढी सायली चांगली तेवढीच ही प्रिया वाईट आहे. ही तन्वी अशी का वागते, तन्वी नक्की माझी मुलगी असेल का, असा विचार आता प्रतिमा करत असते. कारण माझे सगळे गुण तर मला सायलीत दिसतात. ती माझ्यासारखं जेवण बनवते, तिच्या जेवणाला प्रत्येक पदार्थाला माझ्यासारखी माझ्या हातची चव असते, तिचं वागणं बोलणं माझ्यासारखं आहे. मी सुद्धा दुसऱ्यांची काळजी घेते, ती सुद्धा दुसऱ्यांची काळजी घेते, पण माझे हे गुण तन्वीमध्ये मला दिसत नाहीत. पण रविराज का असा वागतोय, रविराज का तन्वीवर आंधळा विश्वास ठेवतोय, तिचे अवगुण त्याला का दिसत नाहीयेत, असा विचार आता प्रतिमा करत असते.
आता रविराजसुद्धा प्रतिमाशी बोलत नसतो, दोघं एकमेकांशी बोलत नसतात. आता दोघांमधला हा अबोला सायलीच दूर करणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.